कोणत्याही मुलीचे प्रेम तिचे लग्न होण्याअगोदरच एखाद्या मुलावर निर्माण झाले असेल आणि दुसऱ्यासोबत जबरदस्तीने तिचे लग्न झाल्यावर ती प्रियकरासोबत पळून जाणे या वेगळा विषय आहे. तसेच एखाद्या मुलीचे लग्न झाल्यानंतर तिचे दुसऱ्यासोबत प्रेम निर्माण झाले आणि ती प्रियकरासोबत पळून गेली, हा वेगळा विषय आहे. एखादी मुलगी लग्न झाल्यानंतर प्रियकरासोबत पळून गेली, या घटनेमध्ये त्या मुलीचा पती कारणीभूत आहे काय? पतीचा स्वभाव, वागणे, बोलणे कारणीभूत आहे काय? कारण लग्न झाल्यानंतर नवरा आपल्या पत्नीसोबत कसा वागतो बोलतो यावर ती मुलगी प्रियकरासोबत पळून जाईल की नाही आणि जरी गेली तरी देखील ती परत आल्यावर संसार करेल की नाही हे समजू शकेल. एखादी मुलगी तिचे लग्न झालेले असताना सुद्धा आपल्या प्रियकरासोबत पळून गेल्यानंतर ती परत तिच्या पतीकडे का आली? अशी कोणती कारणे आहेत की ज्यामुळे त्या मुलीला परत आपल्या पतीकडे यावे लागले? याचा विचार करणे सुद्धा आवश्यक आहे. कारण एखाद्या मुलीचे लग्न झालेले असताना देखील ती मुलगी स्वतःच्या इच्छेने आपल्या प्रियकरासोबत पळून गेली असेल तर मग ती आपल्या पतीकडे परत का व कशासाठी येईल? आपली पत्नी तिच्या प्रियकरासोबत पळून गेलेली आहे, नंतर ती परत आपल्याकडे आली तर तिच्या पतीने तिला का व कशासाठी स्वीकारावे? लग्न झालेले असताना देखील जर एखादी मुलगी प्रियकरासोबत पळून जात असेल आणि नंतर ती परत येत असेल तर मग तिच्या पतीने तिला स्वीकारून ती संसार व्यवस्थित करेल की नाही याचा विचार का करावा? वरील पाच मुद्द्यांचा विचार केल्यावर जी उत्तरे मिळतील त्यावरच ती मुलगी परत आल्यावर संसार व्यवस्थित करेल की नाही याचे उत्तर मिळेल. नीट लक्षात ठेवा की कोणतीही स्त्री असो, तिच्या मनात नक्की काय आहे, तिला नक्की काय पाहिजे आणि ती कधी कशी वागेल याचे उत्तर भल्या भल्या मानसशास्त्रज्ञांना सुद्धा देता आलेले नाही. सिगमंड फ्राईड सारख्याला सुद्धा स्त्रीला काय हवे असते याचे उत्तर मिळाले नाही तर तुम्ही आम्ही कोण? एक उदाहरण देत आहे, ते वाचून नक्कीच विचार करा. मी अनेकांना अडीअडचणींमध्ये मार्गदर्शन करणे व सल्ला देण्याचे काम करत असतो. माझ्याकडे अनेक जण सल्ला घेण्यासाठी येतात. अशाच एका ओळखीच्या व्यक्तीची कहाणी. सदर व्यक्तीचे लग्न होऊन बारा वर्ष झालीत. त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. सदर व्यक्तीचा वधूवर सूचक मंडळाचा व्यवसाय आहे. व्यवसायानिमित्त तो महिन्यातील पंचवीस दिवस बाहेर फिरत असतो. घरात आई, पत्नी व दोन लहान मुले. त्या व्यक्तीचे लग्न झाले तेव्हा हनीमूनच्या रात्री शरीर संबंध झाल्यानंतर ते बोलत बसले होते. याने पत्नीला सांगितले की माझे एका मुलीवर प्रेम होते, पण आमच्यात शरीर संबंध झालेले नाहीत आणि फक्त तिने महिनेच आम्ही एकमेकांच्या संपर्कात होतो. त्यानंतर त्या मुलीच्या वडिलांची बदली झाल्यानंतर ती मुलगी निघून गेली. पुढे त्या व्यक्तीने पत्नीला विचारले की तुझे कुणावर प्रेम होते काय? पत्नीने थोडा वेळ विचार करून उत्तर दिले की होय, माझे सुद्धा एका मुलावर प्रेम होते. आम्ही लग्न करणार होतो, पण त्याची जात वेगळी असल्याने घरातून विरोध होता. आम्ही पळून जाऊन लग्न करणार होतो, पण माझ्या भावाने त्याच्या प्रेम प्रकरणातून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळेच आम्ही पळून जाऊन लग्न करण्याचा विचार सोडून दिला. ज्या दिवशी आम्ही घरच्यांसाठी एकमेकांना भेटायचे नाही असे ठरवले होते तेव्हा तो माझ्या मांडीवर डोके ठेवून खूप रडला होता. या व्यक्तीने पत्नीला विचारले की तुला त्याच्यासोबत लग्न करायचे आहे काय? मी तुमच्या दोघांचे लग्न लावून देतो. पत्नी, एकदा तुमच्यासोबत शरीरसंबंध झाल्यानंतर मी त्याच्याकडे परत कोणत्या तोंडाने जाऊ? मला त्याने आणि माझ्या नातेवाईकांनी स्पष्टपणे बजावले होते की प्रेम प्रकरणाविषयी लग्न झाल्यानंतर पतीला काहीच सांगायचे नाही म्हणून. पण माझ्या पतीपासून मला काहीच लपवायचे नाही. आता माझे प्रेम प्रकरण ऐकल्यावर तुम्ही जर मला सोडून दिले तर मला तो प्रियकर पण स्वीकारणार नाही आणि घरचे सुद्धा घरात घेणार नाहीत.
अशा परिस्थितीत आत्महत्या करण्यापलीकडे कोणताच पर्याय माझ्या समोर उरणार नाही. तो व्यक्ती, तू खरे सांगितल्यावर मी जर तुला सोडून दिले तर आत्महत्येशिवाय दुसरा मार्ग नाही हे माहीत असून देखील तू मला पहिल्याच रात्री खरे खरे सांगितलेस. ते मला खूप आवडले. झाले गेले विसरून जाऊया आणि आपण आपला संसार चांगला करूया. या गोष्टीला बारा वर्ष झाली. दोघेही व्यवस्थित संसार करत होते. त्यांना दोन मुले सुद्धा झाली. या व्यक्तीचा वधूवरसूचक मंडळाचा व्यवसाय असल्याने त्याच्या गावातीलच एका व्यक्तीची ओळख झाली. त्या व्यक्तीची पत्नी कायमची माहेरी निघून गेली होती. त्याला दुसरे लग्न करायचे होते. त्यामुळेच त्याने याच्यासोबत संपर्क साधला होता. हळूहळू तो व्यक्ती या व्यक्तीच्या घरात यायला लागला. घरात काही अडीअडचण असेल आणि हा व्यक्ती वधूवरसूचक मंडळाच्या कामानिमित्त बाहेरगावी असेल तेव्हा तो व्यक्ती घरात जाऊन मदत करू लागला. या व्यक्तीला वधूवरसूचक व्यवसायातून चांगला पैसा मिळाला होता. तो भाड्याचा घरात राहत होता तेव्हा त्याने ठरवले की आपण स्वतःचे घर बांधूया. हा सतत बाहेरगावी असल्याने याने त्या व्यक्तीला घर बांधून देण्याच्या कामात मदत करण्यासाठी विचारले. त्यानेही मदत करण्याचे आश्वासन दिले. हा एकटाच राहत राहत असल्याने आणि याची जेवणाची सोय नसल्याने या व्यक्तीच्या आईने व या व्यक्तीने त्याची दोन वेळ जेवणाची सोय आपल्या घरात करण्याचे ठरवले. तेव्हा त्या व्यक्तीच्या पत्नीने विरोध केला होता. तुम्ही घरात नसता, घरात दुसरा कोणी पुरुष नाही. अशा परिस्थितीत बाहेरच्या पुरुषाने घरात दोन वेळेस येऊन जेवणे योग्य नाही, तेव्हा तुम्ही त्यांच्या जेवणाची सोय आपल्या घरात करू नका. पत्नीचा विरोध असताना देखील या व्यक्तीच्या आईच्या हट्टामुळे पत्नी गप्प बसली. तो व्यक्ती दोन वेळेस घरात येऊन जेवण करू लागला. हळूहळू त्याची ओळख या व्यक्तीची आई व पत्नी यांचेसोबत चांगलीच झाली. घर बांधत असताना याची पत्नी सर्व हिशेब लिहून ठेवत होती. याची पत्नी याला दररोज घडणारी प्रत्येक गोष्ट सांगत असायची. पत्नी हिशोबाच्या बाबतीत एकदम क्लिअर असल्याने घर बांधण्याच्या प्रत्येक व्यवहारात त्या व्यक्तीचा व याच्या पत्नीचा वादविवाद व्हायचा. एक दिवस हा व्यक्ती घरी आल्यानंतर तो व्यक्ती जेवण्यासाठी घरी आला होता. घरात सर्वजण बसलेले असताना याची पत्नी याला म्हणाली की, अहो हे बघा, हे भाऊ मला सारखेच चिडवतात, आडवे तिडवे बोलतात. तेव्हा तो व्यक्ती तिला रागाने म्हणाला की, मॅडम हे असले यांना सांगू नका, नाहीतर मी पण तुमच्या गोष्टी यांना सांगेन. यावर पत्नी एकदम गप्प झाली. या व्यक्तीने तिला खूप विचारून देखील याबाबत काही बोलणे तिने टाळले. घर बांधताना खूप अडचणी आल्या. शेजाऱ्यांनी खूप त्रास दिला, पण हा व्यक्ती असल्याने घर बांधून पूर्ण झाले. त्यानंतर देखील हा व्यक्ती घरात दोन वेळेस जेवायला येत होता. याने त्या व्यक्तीच्या पत्नीला बहीण मानले होते आणि राखी पौर्णिमा व रक्षाबंधन दिवशी हा तिच्याकडून राखी बांधून घ्यायचा. एकदा या व्यक्तीची सासू घरगुती भांडणातून याच्याकडे राहायला आली. आपल्या आईला काही दिवस इकडे देऊया असे पत्नीने या व्यक्तीला विचारले. त्यानेही संमती दिली. त्यानंतर घरात सासू सुनेचे वाद निर्माण होऊ लागले. दररोज घरात भांडणे होऊ लागली. यानंतर या व्यक्तीने पत्नीसोबत बोलल्यावर पत्नीने सांगितले की, आई, तिची सासू आणि या व्यक्तीची आई माझ्या मम्मीसोबत व्यवस्थित वागत नाहीत, घालून पाडून बोलतात. त्यांना माझी आई इथे राहायला आल्याचे आवडले नाही. तसेच दररोज एकट्याच काही ना काही बडबड करत असतात, बोटे मोडत असतात, माझ्याकडे बघून डोळे मोठे करून चेहरा कसातरी करतात, रात्री अचानक उठून बडबड करत असतात. मला आईंची खूप भीती वाटते. यानंतर या व्यक्तीची सासू तिच्या घरी परत राहायला गेली. पण इकडे सासू सुनेची दररोज भांडणे होऊ लागली. एक दिवस पत्नीने गळफास लावून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्या व्यक्तीने वेळेवर तेथे जाऊन याच्या पत्नीला आत्महत्या करण्यापासून रोखले.
आणि तेथूनच त्याने या व्यक्तीला फोन केला आणि सांगितले की ताईला म्हणजे याच्या पत्नीला सासूसोबत एकत्र राहायचे नाही. दोन दिवसात माझी राहायची वेगळी सोय करा, नाहीतर मी जीव देईन. हा व्यक्ती दुसऱ्या दिवशी घरी आला. त्याने आईसोबत बोलण्याचा प्रयत्न केला पण आई काहीच बोलली नाही. तेव्हा याने पत्नीला वेगळी रूम घेऊन देण्याचा निर्णय घेतला. वेगळी रूम घेऊन दिल्यानंतर तो व्यक्ती याच्या पत्नीकडे जेवायला जाऊ लागला. तेव्हा या व्यक्तीने त्याला फोन करून सांगितले की माझी पत्नी आता एकटी राहत आहे, तेव्हा तू तिच्याकडे जेवायला जाऊ नकोस. यानंतर या व्यक्तीची सासू पत्नीकडे राहायला आली. हा व्यक्ती बाहेर गावावरून पत्नीकडे आल्यानंतर त्याच्या सासूने त्याला सांगितले की इकडे माझ्या मुलीला एकटीने राहायला खूप भीती वाटत आहे. ते भाऊ त्यांच्या रूमवर एकटेच राहत आहेत, तेव्हा माझी मुलगी आपल्या दोन मुलांना घेऊन त्यांच्या रूमवर राहायचे म्हणत आहे. हा व्यक्ती सासूला म्हणाला की माझी पत्नी व तो व्यक्ती हे एकमेकांना भाऊ बहीण मानत असले तरी देखील तो तेथे एकटाच राहत आहे. त्याच्या घरात कोणीच बाईमाणूस नाही. अशा परिस्थितीत पत्नीला मी त्याच्याकडे कसे काय ठेवू शकतो? यावर त्याची सासू म्हणाली की मी पण तिच्यासोबत तेथे राहीन, मग तर काही अडचण नाही ना? या व्यक्तीने विचार केला की जर आपली सासू पत्नीसोबत राहायला तयार असेल तर मग पत्नीला त्या व्यक्तीच्या रूमवर राहायला परवानगी देण्यास काहीच हरकत नाही. या व्यक्तीची पत्नी आपली दोन मुले व आईला घेऊन त्या व्यक्तीच्या रूमवर राहायला गेली. त्यानंतर चारच दिवसात याची सासू तिकडे तिच्या घरात मुलाचे व बापाचे भांडण झाल्याने तिच्या घरी गेली. ती परत आलीच नाही. यानंतर या व्यक्तीने विचार केला की आपल्या पत्नीला असे परक्या व्यक्तीसोबत कोणीही बाईमाणूस नसताना एकाच घरात ठेवणे चुकीचे आहे. तेव्हा आपली आई व पत्नी यांच्यात तडजोड करून परत पत्नीला आपल्या घरात आणावे. याने तसे पत्नीला फोन करून कळवले आणि मी येऊन आईसोबत बोलून तुला परत नेण्याची व्यवस्था करतो असे सांगितले. पत्नीने सुद्धा ते मान्य केले आणि ही गोष्ट त्या व्यक्तीला पत्नीने सांगितली. त्याच दिवशी या व्यक्तीला त्या व्यक्तीचा फोन आला. त्याने विचारले की मॅडम आज खूप आनंदात दिसत आहेत, काय झाले? या व्यक्तीने त्याला सांगितले की मी आईसोबत बोलून पत्नीला परत घरात नेण्याचे ठरवले आहे. तसे तिला सांगितल्याने ती आनंदात आहे. यानंतर हा व्यक्ती इकडे आल्यानंतर पहिल्यांदा आईकडे गेला. तेथे तिच्यासोबत बोलून मिटवामिटवी केली. आजच पत्नी व दोन मुलांना घेऊन घरात परत येण्याचे ठरले. नंतर हा व्यक्ती त्या व्यक्तीच्या घरी गेला. तेथे पत्नीला सांगितले आणि सामान आजच्या आज हलवण्याचे ठरल्याचे सांगितले. तेव्हा त्याच्या पत्नीने शांतपणे त्याला उत्तर दिले की आज तिकडे जायला नको, मुलाची परीक्षा आहे, सामान तिकडे नेण्यात खूप वेळ जाईल, तेव्हा मी मुलाची परीक्षा झाल्यानंतर म्हणजे दहा दिवसांनी जाईन. हा व्यक्ती तिला म्हणाला की अगं किती सामान आहे आपले, आजच जाऊया आपण. पण पत्नीने आज घरी जायला नकार दिला. इकडे त्या व्यक्तीने याला घराबाहेर नेले आणि बोलला की माझ्या घरातून मॅडमला आज सणावाराचे नेऊ नका. तुम्ही एक काम करा, अजून दोन महिने त्यांना माझ्याकडे ठेवा, नंतर त्यांना घरी न्या. याने विचारले की असे का करू? तो व्यक्ती एका ज्योतिषाने सांगितले आहे की दोन महिन्यांत तुमच्या आईला पॅरालिसिसचा अटॅक येणार आहे आणि अशा परिस्थितीत तुमची पत्नी तेथे असेल तर तिच्यामुळेच आईला पॅरालिसिसचा अटॅक आला असे सर्वजण म्हणतील.
हा व्यक्ती जर माझ्या आईला पॅरालिसिसचा अटॅक येणार असेल तर तेव्हा माझी पत्नी तिच्याजवळ असायलाच पाहिजे. मी माझ्या पत्नीला आजच घरी नेणार आहे. पण पत्नीने आज घरी येण्यास नकार दिला. यानंतर हा व्यक्ती नाराज झाला आणि व्यवसायानिमित्त निघून गेला. पण याला त्या व्यक्तीविषयी शंका येऊ लागली. त्याने या व्यक्तीची चौकशी करायचे ठरवले. त्या व्यक्तीची पत्नी माहेरी राहत होती, तेथे जाऊन याने चौकशी केल्यानंतर तिने सांगितले की, दादा तुम्ही मला ताई म्हणाला म्हणून सांगते की हा माणूस बायकांच्या बाबतीत खूप विचित्र व विक्षिप्त वागतो. तुमचे वधूवर सूचक मंडळ आहे तर तुम्ही कोणत्याच मुलीचे लग्न या माणसासोबत करून देऊ नका. तिचे आयुष्य हा माणूस उद्ध्वस्त करून टाकेल आणि त्याचे पाप तुम्हाला लागेल. त्याच्याकडे गाड्या, दोन तीन घरे, पैसा असताना देखील माझ्या मुलांना घेऊन माहेरी कायमची का राहत आहे याचा विचार करा. मला जास्त सांगता येत नाही, पण एवढेच सांगते की हा माणूस बायकांना एकटे पाडतो, तिच्या नातेवाईकांपासून दूर करतो. नंतर जेव्हा तिला या माणसाशिवाय कोणताच पर्याय उपलब्ध नसेल तेव्हा हा माणूस आपला खरा स्वभाव दाखवतो. पण तेव्हा त्या स्त्रीला याच्या म्हणण्यानुसार वागण्याखेरीज काहीच मार्ग नसतो. आता हा व्यक्ती व्यवस्थित विचार करू लागला. मागे याने काहीतरी खायला दिले होते तेव्हापासून हा व्यक्ती आजारी पडला होता, त्यातून वाचला हे पण लक्षात आले. पाच दिवसांनी पत्नीचा फोन आला की मी आज सामान घेऊन आपल्या घरात जात आहे. हे ऐकून या व्यक्तीला आनंद झाला. पत्नी परत सासूसोबत राहायला गेल्यावर दुसऱ्या दिवशी याने पत्नीला फोन केल्यावर त्याने विचारले की सर्व काही व्यवस्थित आहे काय? यावर पत्नी बोलली की कसले व्यवस्थित आणि कसले काय? तुम्ही तुमच्या आईला घरातून हाकलून लावत नाही, मग कसे व्यवस्थित असेल? हे ऐकून या व्यक्तीला आश्चर्य वाटले. त्याने विचारले की तू असे का बोलत आहेस? पत्नी, तुम्ही जर व्यवसायानिमित्त तुमच्या लेडीज पार्टनर सोबत एकत्र राहत आहेत तर मग मी माझ्या मानलेल्या भावासोबत एकत्र राहिलेले तुम्हाला का आवडले नाही? तुम्ही सर्व नातेवाईक एकत्र झाला आहात आणि मला एकटे पाडले. यावर या व्यक्तीने पत्नीला खूप समजावले. नंतर याच्या सासूचा याला फोन आला की तुम्ही व तुमचे नातेवाईक एकत्र झाला आणि माझ्या मुलीला तुम्ही एकटे पाडले. हा व्यक्ती आई व पत्नीकडे आल्यानंतर याने पत्नीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. तो व्यक्ती किती वाईट आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याने काहीतरी खायला घालून ठार मारण्याचा प्रयत्न कसा केला हे पण सांगण्याचा प्रयत्न केला. यावर त्याची पत्नी त्याला शांतपणे म्हणाली की तुमच्या बाबतीत तो व्यक्ती कसा वागला याच्याशी मला काहीच घेणे देणे नाही. माझ्या बाबतीत तो व्यवस्थित वागला ना बास. कहाणी संपली. मी त्या व्यक्तीला समजावले की तुझी पत्नी निर्दोष आहे, तिची काहीच चूक नाही. तो जो व्यक्ती आहे त्याने तुझ्या पत्नी सभोवती अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे की मी किती चांगला आहे, मी स्त्रियांसोबत किती चांगला वागतो बोलतो, मी तुम्हाला किती मदत करतो, यामागे माझा कोणताच फायदा किंवा स्वार्थ नाही. त्याने खूप चांगले वागून तिच्या भोवती अशी परिस्थिती निर्माण केली की तिला याच्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उपलब्ध राहणार नाही. तुम्ही तुमच्या पत्नीवर विश्वास ठेवून तिला समजून घ्या, थोडा वेळ द्या, तिच्यावर अजिबात कोणताच आरोप प्रत्यारोप करू नका. तू असे का बोललीस, तसे का बोलतेस असे काहीच म्हणू नका. आज त्या दोघांचा संसार व्यवस्थित चाललेला आहे. पण एक गोष्ट मला समजलेली नाही की जी स्त्री लग्नाअगोदरचे प्रेम प्रकरण सुद्धा आपल्या पतीला सांगते, जी स्त्री बाहेरच्या पुरुषाला घरात जेवायला नकार देते, तीच स्त्री आपल्या पतीला काहीही झाले तरी देखील चालेल, आपल्याला त्याच्याशी काहीच घेणे देणे नाही, पण तो माणूस आपल्या सोबत चांगला वागला ना बास असे म्हणेपर्यंत कशी काय आली असेल? एवढा बदल तिच्या मनात कसा काय निर्माण झाला असेल?